शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी महाशिवरात्रीचे औचित्य साधून सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने शहरातील खर्जे मळा परिसरातील शिवमंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवर व परिसरातील भाविकांच्या वतीने शिवपिंडाची आरती करून उपस्थित भाविक भक्तांना प्रसाद म्हणून साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. यावेळी परिसरातील भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुक्रवार दिनांक आठ मार्च रोजी शहरातील खर्जे मळा परिसरात देवादिदेव महादेव यांच्या महाशिवरात्री निमित्त सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने भगवान शिवशंकरांच्या महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण देशभरातून महाशिवरात्रीचा उत्सव पाहायला मिळत आहे. शिवरात्री हा शिवाच्या दैवी आणि चमत्कारिक कृपेचा महान उत्सव आहे. आज देशभरात भाविक महाशिवरात्र उत्साहाने साजरी करत आहेत. महाराष्ट्रातही भाविकांचा उत्साह मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. सध्या सर्वत्र महाशिवरात्रीचा उत्सव पाहायला मिळतोय. यंदा देशात आठ मार्चला महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता असे मानले जाते. त्यामुळे या दिवसाचे खास असे महत्त्व आहे. या दिवशी अनेक जण महाशिवरात्रीचे व्रत करतात, उपवास करतात. भगवान शंकर आणि देवी पार्वती यांची महाशिवरात्रीला विधिवत पूजा केली जाते. महादेवांचे असंख्य भक्त भोलेनाथ यांचे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये गर्दी करतात. भाजपाच्या सिन्नर शहर प्रमुख मुकुंद खर्जे यांच्या पुढाकारातून हा उपक्रम राबवण्यात आला. या प्रसंगी येथील शिवपिंडाची आरती भाजपा तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, भाऊसाहेब शिंदे यांच्या हस्ते आरती करण्यात आली. या आरतीसाठी खर्जे मळा व परिसरातील महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी येथील स्थानिक महिलांच्या हस्ते देखील शिवशंकराची आरती करण्यात आली. आरती झाल्यानंतर उपस्थित भाविक भक्तांना फळे व साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास गणेश खर्जे, सागर लोंढे, गणेश लोंढे, विशाल खर्जे, नाना मंजुळकर, कपिल कोठूरकर, अक्षय खुळे, विकास खर्जे, विनोद खर्जे, रुपेश साळवे, सोनू परदेसी, कन्हैया खर्जे, चैतन गोळेसर, प्रसाद लोंढे, ओमकार गायकवाड, गणेश इगेवाड, रोहित छल्लारे, राहुल लोंढे आदींसह भाजपा कार्यकर्ते व परिसरातील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCNnews साठी यश धनगर.
आज सिन्नर शहरातील खर्जेमळ्यामध्ये काशी विश्वेश्वर मंदिरामध्ये भोलेनाथाची आरती करण्यात आली. आमचे शहर प्रमुख मुकुंद खर्जे यांच्या पुढाकाराने आजचा हा उपक्रम राबवण्यात आला. पुरातन काळाच्या एका कथेनुसार आजच्याच दिवशी भोलेनाथाचा आणि पार्वतीचा विवाह सोहळा पार पडला. महाशिवरात्रीचं औचित्य साधून सबंध देशातले करोडो करोडो हिंदू आज दिवसभर उपवास करतात, भोलेनाथाची आराधना करतात. आणि केवळ दिवसभरच नाही तर हा उपवास चोवीस तास असतो, हा दुसऱ्या दिवशी दुपारी सोडला जातो. आज या मळ्यामध्ये भोलेनाथाची आरती करण्यात आली, आराधना करण्यात आली. या मळ्यातील अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. हा देश एक हिंदू राष्ट्र होण्याच्या मार्गावर आहे. या देशातल्या देवी देवतांना अनन्यसाधारण असं महत्त्व मागच्या दहा वर्षांपासून प्राप्त झालेलं आहे. आपण आपल्याला सर्वांना माहिती आहे की अयोध्येचं मंदिर असेल, काशीचं मंदिर असेल, पश्चिम दक्षिण महाराष्ट्र, दक्षिण हिंदुस्थानातले मंदिर असतील, या सगळ्या मंदिरांचं पुनरुत्थान मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज या खर्जे मळ्यामध्ये भोलेनाथाची आरती करण्यात आली. या परिसरातील अनेक नागरिक, ज्येष्ठ, वयोवृद्ध हे सर्व या आरतीसाठी उपस्थित होते. या सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानतो, थांबतो.
श्री काशी विश्वनाथ विश्वेश्वर अ, मंदिराचा आज आम्ही अ, कार्यक्रम केला. त्यासाठी सर्व कार्यकर्ते आले, मंडळाचे कार्यकर्ते सर्वांचा अ, खूप हातभार लागला, त्याबद्दल मंडळातर्फे त्यांचं स्वागत आणि असेच सा साथ देत राहा दरवेळेस. आता थोड्याच दिवसात आपला वर्धापन दिनाचा कार्यक्रम राहणार आहे.
अ, सिन्नरमधील ख खर्जेमळा इथे आज महा महाशिवरात्रीनिमित्त स भाविकांनी आर आरती केलेली आहे.
खर्जा मळ्यात या शिवशंकराची उपासना करण्यात आलेली होती आणि स्थापना केलेली होती. आज एक वर्ष झालेले आणि या मंडपासाठी दुसऱ्यांनी मदत केलेली आहे आणि इथं या आरतीला आज आज हे उपस्थित राहिलेले सर्व लोक, अध्यक्ष भाजप हे उपस्थित राहिले, हांडे सर आणि जैन बाबू, नवसाहेब शिंदे, मुकुंद खर्जे, मुकुंद खर्जे कसे.
आज मी माझ्या माहेरी आलेली आहे. माझं माहेर म्हणजे माझ्या भाऊंचं म्हणजे मुकुंददादा खर्जेंच्या घरी. आज माहेरी माझ्या असा एक मोठा कार्यक्रम झालाय, म्हणजे श्री काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये आज पूजन ठेवलेलं होतं महाशिवरात्री निमित्त. त्या निमित्ताने आम्ही सगळ्या जणांनी इथे भारतीय जनता पार्टी तसेच आमचे शहर अध्यक्ष माननीय मुकुंददादा खर्जे यांच्यातर्फे मंदिरामध्ये एकदम सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. येथील सगळे भाविक आणि जेवढे खर्जे मळ्याच्या आसपास जेवढं वातावरण आहे, असंख्य शंभर ते दोनशे लोकांपेक्षा जास्त लोकांची इथे आरतीला गर्दी झालेली आहे आणि त्याचप्रमाणे आरती सुद्धा अतिशय सुंदर झालेली आहे. आणि हे काशी विश्वेश्वराच्या मंदिरात आज आम्ही बीजेपी तर्फे जरी आलेलो असलो तरी आज आम्हाला काशी विश्वेश्वर भगवान हा प्रसन्न झालेला आहे. आणि पुढच्या महाशिवरात्रीला आम्ही आमचे आमदार, खासदार आणि आमची नगरपालिका या मोठ्या संख्येने विजय झाल्यानंतर ह्याच मंदिरात आम्ही नतमस्तक होण्यासाठी येणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा भारतीयांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. महाशिवरात्र म्हणजे या सृष्टीचा निर्माता देवाधिदेव भगवान भोलेनाथ यांची या ठिकाणी या शिवरात्रीचा हा महत्वाचा असा दिवस आहे. आणि या दिवशी आम्ही पण या ठिकाणी भक्त, आमचा सगळाच पक्ष मोदींपासून, शहापासून, देवेंद्र फडणवीसांपासून, बावनकुळेंपासून इथं च-, आपले जयंत बाबूपर्यंत या सगळ्यांनी या ठिकाणी आज मंदिरात जाऊन या परमेश्वराची, या शंकराची, या भोलेनाथाची ही आराधना केलेली आहे. का हे परमेश्वरा, या सच्चाईला न्याय दे, आमचं राज्य येऊ दे, सगळीकडे या ठिकाणी सुख शांती समृद्धी नांदू दे. आणि या दृष्टिकोनातून आज आम्ही या ठिकाणी सर्वजण आलोत. इथं काशी विश्वेश्वराचं खर्जे मळ्यातील मंदिर आहे, जे आमचे शहराचे अध्यक्ष आहे मुकुंद खर्जे यांच्या मळ्यामध्ये या ठिकाणी हे मंदिर आहे. अत्यंत सुंदर मंदिर आहे, अत्यंत सुंदर असा नंदी आहे. त्याच्या पुढे या ठिकाणी ती-, एक तोंडी अशी छान अशी चौकोनी बारव आहे आणि सुंदर हिरवाईने नटलेला हा परिसर आहे. या परिसरामध्ये या ठिकाणी या भोलेनाथाची आम्ही सर्वच जणांनी या ठिकाणी अत्यंत आत्मीयतेने या आरती केली, त्याचा आशीर्वाद घेतले आणि निश्चितपणे तो आम्हाला येत्या लोकसभेमध्ये यश देईल.